मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीने लढवणार संग्राम देशमुख. भाजपच्या राज्य व जिल्हा कार्यकारिणीतील नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार संपन्न. भाजपा हा देशातील सर्वात मोठा पक्ष असून आपण पक्षाचे पदाधिकारी आहोत. विधानसभेला पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांसह शेवटच्या घटकातील कार्यकर्त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले, त्यामुळे आपल्याला एक लाखपेक्षा जास्तीची मते मिळाली. या पुढील सर्व निवडणुका या ताकदीने लढवणार असल्याचे प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केलं. ते कडेपूर तालुका कडेगाव येथे भाजपच्या सांगली जिल्हा ग्रामीण कार्यकारिणीवर निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या सत्काराप्रसंगी बोलत होते. यावेळी जयदीप देशमुख, अपर्णाताई देशमुख, जयराज देशमुख, कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे, प्रतापराव यादव, रोहित पाटील, संग्राम यादव प्रमुख उपस्थित होते. यावेळी राज्य राष्ट्रीय परिषद सदस्यपदी राजाराम गरुड, जिल्हा सरचिटणीसपदी मंदाताई करांडे, जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी विकास सूर्यवंशी खेराडे वांगी, दत्तात्रय उतळे धनगाव, विजय पाटील नागठाणे, आशाताई मोहिते माळवाडी, अशोक साळुंके हिंगणगाव खुर्द, रवींद्रकुमार कांबळे वांगी, प्रकाश गायकवाड कडेगाव, पपिताताई सुतार मोहिते वडगाव, विद्याताई खाडे कडेगाव या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांनी मानले. यावेळी प्रकाश नलवडे, दाजीराम मोहिते, ॲडव्होकेट अमोल मोहिते, सुहास चोबे, सतीश यादव, अमर यादव, विशाल हत्तीकर, सौरभ पवार, अक्षय करांडे, राकेश जरग, सूर्याजी यादव, सतीश यादव, हिंदूराव यादव, विकास पवार, अजित यादव, विकास यादव, संतोष यादव, संग्राम पडळकर, संभाजी पवार यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
नाही, देवेंद्र फडणवीस माझ्या उजव्या खिशात आहे, बावनकुळे डाव्या खिशात आहे, रवींद्र चव्हाण मागच्या खिशात आहे, असं ह्या पक्षात काय नसते बरं का. कोणी कोणाच्या खिशात नसते. भाजप पक्षच असा आहे की ती बरोबर लक्ष ठेवून असतो. आता मला बी वाटत होतं प्रदेशावर माझं नाव यावं, नाव आलेलं चित्र बघितलं तुम्ही. एक नाग जिल्ह्यातला पदाधिकारी भाऊ कसा आहे, त्यावेळी कोण यांच्याकडे जात नव्हतं. मला वाटतं ज्यावेळी युती सरकार आलं, मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले, तेव्हा लय गर्दी, यांच्या उरावरनं पुढं माणसं, तोवर कुणी जात नव्हतं. पण पक्ष बरोबर योग्य वेळी योग्य संधी देतो. त्यामुळं तुम्ही सुद्धा काम करत असताना अपेक्षा न ठेवता पार्टी जो कार्यक्रम देईल तो ताकदीनं राबवा, कारण आता आपल्याला आपले कार्यकर्ते वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये पुढं न्यायचे. तुम्ही अजिबात काळजी करू नका. माझ्या निवडणुकीत काय झालं, उद्या काय होईल, अजिबात गणित करू नका, पण आपल्याला सगळं माहिती. त्यामुळे एक्कावन्न टक्क्यानं तुम्हाला पास करायची जबाबदारी आमची. त्यामुळे तुम्ही काहीही केलं तर तुम्ही फक्त माणसात राहा, माणसाची गोड बोला, दोन्ही पायवर उचलू नका.